मित्रमैत्रिणींनो, माझ्या आईने ही हरभऱ्याची भाजी आणून दिली आहे, शेतातून खुडून आणून दिली आहे. तर खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि आज मी एक माझ्या आजीची आई होती तिची रेसिपी शेअर करत आहे. ती ही कशी भाजी बनवायची मला खूप आवडायची आणि एकदम कमी तेलामध्ये बनवायची. चला मग मी तिची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते, ही भाजी कशी बनवायची. मग रेसिपी.
तर ही हरभऱ्याची भाजी आता 1 ते 2 वेळा मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची. तशी माझी आजी धुत नव्हती, कारण तेव्हा फवारणी वगैरे नाही करायची, आता करतात, त्यामुळे धुणं गरजेचं आहे. धुतलेली भाजी गरम कढईमध्ये टाकायची, तेल न टाकता. तेल आपण नंतर घालणार आहोत, त्यामुळे आत्ताच नाही टाकलेलं आहे तेल. या भाजीमध्ये नंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकलेले आहे, तुम्ही बारीक कापून सुद्धा टाकू शकता. एक मीडियम साईजचा कांदा एकदम रफली चॉप करून टाकला आहे आणि मीठ घालायचं आहे तर मी ते खडं मीठ घालत आहे, नसेल तर तुम्ही साधं मीठ सुद्धा घालू शकता. मीठ घालून छान फिरून घ्यायचं आणि झाकण लावून आता 5 ते 6 मिनिटं वाफ काढून घ्यायची. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी कमी झाली आहे साईजला आणि याला पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आता या स्टेपला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही स्किपही करू शकता. बिना तेलाची सुद्धा भाजी खूप छान लागते. तेल टाकून पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजू द्यायची 1 ते 2 मिनिटांपर्यंत आणि 1 ते 2 मिनिटांनंतर आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. कशी झाली आहे मी तुम्हाला सांगते टेस्ट करून. खूप छान झालेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.